नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत हंडी गळ्यापासून आपण सुंदर डिझाईन तयार करणार आहोत. तर हा पण कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर त्यांनी सांगितलं होतं की हंडी गळा तयार करा आणि त्याला सुंदर अशी डिझाईन तयार करा. तर आपण मी हा गळा तयार करून घेतलेला आहे. कारण गळा तयार करत बसलं तर व्हिडिओ फार मोठा होऊ शकतो आणि त्यामुळं खूप वेळ लागू शकतो. त्यामुळं मी हा गळा अगोदर तयार करून घेतलेला आहे. तर गळा कसा तयार करायचा हाही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आपण छान अशी लेस लावून त्याच्यापासून खूप अशी युनिक डिझाईन आपण आज तयार करणार आहोत. तर चला करूया आपण सुरुवात. तर ही बघू शकता, ही अशी छान अशी मी लेस आणलेली आहे. तर पूर्ण आपण गळ्याला ही अशी लावून घेणार आहोत व्यवस्थित अशी छानपैकी. तर चला आपण लावून घेऊयात लेस. तर इथून असं व्यवस्थित धरून अगदी एकसारखी अशी हे करून घ्या, जसा आकार आहे तशीच लेस लावून घ्या, नाहीतर एक एक वेळेस आकार बिघडतो. लेस पण खूप सुंदर आहे आणि पूर्ण व्यवस्थित मॅचिंग झालेली आहे. जे काट आहेत ना त्याला, म्हणजे जसं ब्लाऊज वरती पीस वरती पानांचा आकार आहे ना तशाच टाईप मध्ये ती लेस आणलेली आहे, म्हणजे परफेक्ट मॅच झालेली आहे. तर हे बघा, आता आपण डबल टिप घेऊया, कारण एक एक वेळेस लेस या साईडनं उचलल्यासारखी होती. तर इथून पण जर ब्रॉड लेस असेल ना तर तुम्ही डबल टिप घ्या, म्हणजे जे कॉर्नर आहे ना तिथून, म्हणजे जे इकडचे साईड आहे ना जी उचलल्या जाते तिथून पण तुम्ही अशी व्यवस्थित टिप मारून घ्या, जेणेकरून ते उचलल्यासारखं होणार नाही आणि व्यवस्थित चापून लेस बसेल. नाजूक असेल तर काय घ्यायची गरज नाही, पण अशी जर ब्रॉड असेल थोडीशी अर्धा इंच वगैरे तर आपल्याला असं दुसऱ्या साईडनं म्हणजे आपल्याला टीप मारून घेणं गरजेचं आहे. तर बघू शकता असा आपला छान असा गळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला तर दाखवते जे आपले काट आहेत ना ते आपण आता त्याच्यापासून फॅशन करणार आहोत. तर हे बघा, हे एवढेसेच काट आहेत. तर ह्याच्यापासून आता आपण पूर्ण हंडी गळाला फॅशन करणार आहोत. ती कशी करायची आता आपण बघूया.
तर बघू शकता, जे तुम्हाला मी काठ दाखवले आहेत ना, ते इथे असे मी लावलेले आहेत क्रॉसमध्ये आणि मध्ये असे दोन राहिलेल्या कापडापासून पॅच लावून टाकलेले आहेत. तर खूप छान आणि खूप युनिक अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे खूप कमी वेळेमध्ये. आणि काठ जर कमी असलं तर अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.